हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर आज घरी आहे आणि लय पावसाचं वातावरण. आ अगं झाला ना. आता मी रस्त्याने येत होती तर साऱ्या रस्त्याच्या कडेने पाणी होतं. चिखलाच्या औंदानात आली मी. बायडा त्या विचारते पाऊस झाला का. तर भाऊ बहिणीनं हो का आली लय, हो का आबाळ नुसतं ही झालंय, काय म्हणतात काळ कुट, कडा कडा धडा धडा करायला लागले. कशी बसली, लय टेन्शन मध्ये होत्या पोरी बी रात्री. किती वाजेपर्यंत झोपल्या नव्हत्या?
आम्ही होय, रातभर नव्हतो झोपलो.
आता लाईव्हला तर दिसत होतं चांगली डरा डरा घोरत होती ते.
अगं तेव्हा फक्त झोपलेलो मम्मी, लय मारण्याचं टेन्शन सगळ्यांना.
आहे का?
पप्पा तर किती टेन्शन मध्ये, फोन लावू लावू जाम.
बघा आहे का, म्हणजे दुसऱ्याची शिक्षा कोणाला तर आपल्याला आणि आपल्या परिवारालाच होते, लेकरांना.
त्यांचं काय आहे, ती त्यांना काय टेन्शन आहे का? त्यांना काय करायचंय कुणाचं काय होय ना का?
हा.
भांडणं झाले तेवढी आपणच टेन्शन पळतोय इकडं तिकडं.
हा.
आणि ती मजा बघत आहेत
हा. खाऊन पिऊन.
त्यांना लय मजा वाटते आपलं आपलं असं ती झाल्यावर.
मग काय तर पोरे सांगतात मला समजून, बघा भावा बहिणीनं, पण मला कळाला. हं? पोरे मला म्हणतात लय टेन्शन नको घेत जाऊ मम्मी. तर भावा बहिणीनं तुम्हाला सांगते, आली वेर का मी घरी बसली आता. शिवण्या पण खुश झाली, अपूर्वा खुश झाली, पिया पण खुश झाली. त्याच्यात तुम्हाला सांगते अपूर्वाची तब्येत खराब झाली, तिचा हातपाय तीन लाटलाट कापतात. कालच तिला आहे ना शिवण्याचं एकसारं कालच काढलं आणि ह्याचं अपूर्वाला पण इंजेक्शन मारून कालच आणली होती. काल पण तिचं दुखत होतं ना, पण त्या इंजेक्शनने काही फरक नाही पडला. मग आज परत तिला सलाईन लावायला नेलती वाटतं तिच्या बापाने. मी आल्याच्या नंतर तिचा बाप कामाला गेलाय. पुरी एकट्या सोडून नाही, काल त्यांचा बाप होता घरी म्हणून मी पण पाय काढला, नाही तर मी तरी पाय काढन का. आणि टेन्शन मध्ये होती थोडी, होतं टेन्शन मध्ये असल्यावर माणसाला येड्यावानी. तर आमच्या इकडं पावसाचं वातावरण झालं. आणि मगाशी मी आहे ना घरी आल्यावर तुम्हाला सांगते, मगाशी एक लाईव्ह बघितलं माहेरचं.
माहेरचं लाईव्ह बघितल्यावर खरंच रडली मी. ज्यावेळेस आई वरडत आरडत होती त्यावेळेस माझ्या पण डोळ्यातून आधीच कमी पाणी होतं का, मग अजून टेन्शन वाढलं, अजून रडायला यायला लागलं मला. पण कसं आहे माहिती आहे का, मागच्या वेळेस दवाखान्यात होते त्यावेळेस मी ह्याच गोष्टीवरून बोलली होती, ह्या भांडणा तांडणावरून. त्यावेळेस मला खोट्यात काढलं की कुठं भांडणं आणि कसली भांडणं आणि कुणाची भांडणं. खरी आहे का ही गोष्ट सांगा तुम्ही. कारण की मी जी पण आतापर्यंत जी मांडलंय ती सत्य मांडलेलं आहे, सत्य सांगितलेलं आहे. पण तरी बी तिकडचा जी वादविवाद झाला, तिकडे जी वादविवाद चालू आहे ह्या गोष्टीवरनं पण मी तुम्हाला बऱ्याच वेळा असं बोललेली आहे. पण मलाच येड्यात काढून मलाच खोटं ठरवण्यात आलं. त्याच्यामुळं आता जी वादविवाद काही जी चालू असतील मी कुणालाही काय बोलणार नाही. आता मला बऱ्याच बहिणीच्या कमेंट आल्या की पूनमताई आईला घेऊन या तुमच्याकडं, आईला घेऊन या तुमच्याकडं. अहो भावा बहिणींनो, ह्याच्या आधी बी मी प्रयत्न केलाय ना आईला इकडं आणण्याचा. काय झालं, लगेच दुसरं टेन्शन माझ्या डोक्याला वाढून ठेवतं या. हा, आईला तरी हिथं जरी आणली तरी आईचं जी आहे ना ती तिचं तिचं ती चालूच राहतंय. त्याच्यामुळं हो का, तिच्या घरी तिच्या लेकांनी काही करायचंय ती तिला करू द्या, मी आहे ना सोडून दिलंय. महाग आहे ना, तुम्हाला सांगते, ज्यावेळेस पायाच्या टायमाला पण मी आणली होती ना त्यावेळेस तिचं हात फुटलं, तिचं हात सुजलं, ह्यांनीच व्हिडिओ काढून टाकलं माया नावाने. परत लोक मलाच बोलते ती. म्हणजे मी चांगल्या मनाने काय करायला गेले ना तरी ती माझ्याच अंगलोट बाजू येते. त्याच्यामुळं ज्याचं त्यांनी सॉल्व करायचं असं मी ठरवलंय. ज्याचं त्याचं प्रॉब्लेम ज्याने त्यांनी सॉल्व करायचं. आता ऑलरेडी ऑलरेडी माझ्या जीवनात माझं प्रॉब्लेम भरपूर आहे, तर तुम्ही तर बघताय. हां, त्याचा सामना करता करता माझ्यात नाकात नळ आल्यात. आणि तुम्हाला सांगते, एवढी मी वैतागून गेली ना भाऊ बहिणींनो, मी प्रत्येक वेळेस काय म्हणते की मला ताकद नाही राहिली, ताकद नाही राहिली. खरंच मी मानसिक भरपूर टॉर्चर होती मानसिक. त्याच्यामुळं मी स्वतःला सावरू शकाना, स्वतःला सावरायला मला त्रास होतोय. तर आता कुणा कुणाचं म्हणून मी बघू, सांगा बरं. वैतागली मी, वैतागली, वैतागून गेली.
त्याच्यामुळं माझं आहे ना, तुम्हाला सांगते, काय टायमाला असं वाटतं इकडं निघून जावं, तिकडं निघून जावं, आपलं शांत कुठंतरी राहावं. पण आता मला बऱ्याच बहिणी, रात्री पण मी एवढी रात्री धडा करून इथून घर सोडलं मी 4-4:30 वाजता. परत तुम्हाला सांगते, मी टेन्शनमध्ये काय परत व्हिडिओ फिडिओ काही टाकलेलं नाही. गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगते, कवा मी मला नुसतं फोनाव फोन, फोनाव फोन, फोनाव फोन चालू होतं का. मग मी कोणाचंही फोन उचललं नाही, तर कोणाचा फोन उचललं नाही. मग रात्री किती एक दीड 12, 12:30, 1च्या सुमारात मी लाईव्ह काय घेतलं असेल ती का तर फोन करत होती मला, म्हणून ती लाईव्ह चालू केलं तर मी की मला कोणीही फोन करू नका म्हणून. आणि सांगितलं होतं की माझी कोणीही काही काळजी करू नका आणि कुणी मला फोन पण करू नका म्हणून. त्याच्यामुळं आणि मग मी रात्री पावसा पाण्याची, वाऱ्या कावदानाची टेन्शनमध्ये बसली होती. पण आता सारखं सारखं फोन यायला लागल्यावर मग मी म्हणलं लाईव्हच आपलं चालू करू. आणि त्यात मग तुमच्या दाजींची पण भरपूर पळापळी झाली. मी काय त्यांचा पण फोन उचलला नाही. ज्यावेळेस इथं आले ना त्याच वेळेस मी त्यांना बोलले, नाही तर मला कोणालाच बोलण्याची इच्छा नव्हती.
पाऊस नाही.
वारं कावदान कसलं सुटलं भाऊ बहिणी. पिया तांब्या उडून जाईल, ह्यो तांब्या धर. हे वारं कावदान गार असं ते ह्याच वार असतं ना, कशाचं म्हणतात त्याला, ते हे दगड ठेवून नाही तर उडून जाते ती भांडी प्लॅस्टिकची. मस्त वातावरण झालंय बघितलं भाऊ बहिणी पावसात. वजन ठेवत्यात वजन, ती जाईल उडून वरच टोपलं.
बघा कसलं वातावरण झालंय. आ हान ना मग खोड कोंबड्या आल्यात, ही काय आल्यात वय काय करायच्यात पडत तिकडे कोंबड्या.
ठीक आहे.
हो का पाऊस आला. पिया गॅस भिजल का? हा इकडे शेड मध्ये ठेवलाय गॅस.
नाही भिजत. मग मी असं ठेवू का ग?
वजन ठेवू ना त्यात वजन.
नाही भिजायचं गॅस.
हा
नाही भिजायचं.
मला तर लय भूक लागल्यावान झाली. हा अयो लय वारं सुटले.
काय करू? यायला लागला आता पाऊस थोडा थोडा.
हा
येईना बी पटक्यास धुवा धुवा नुसताच थोडा पडतोय पडतोय आणि लगेच बंद होतोय.
हा
मागून तो
जरा उलशिक नाचून दाखव बरं 5 रुपये पडलेल्या खुशीत. हा ये रे ये रे पावसा.
अरे अरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
अगं बाय अजून एकदा.
आता ये ग सरी, एका एका सरी तुझे मडके भरी.
माझे.
हा, एका एका सरी माझे मडके भरी, सरी आली दाखवून मडके गेले वाहून, मडके गेले वाहून.
अगं बाय अगं बाय.
आता परत एरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
टोम्या या चल.
एग एग सरी तुझ्या माझे मटके भरी, सरी आली दाखवून मटके गेले
आला वय आला वय.
मग चपाती ठेवली.
वाहून.
रात्री त्याला टाकली भाकर तर त्याने खरं खरं उकरलं म्हणून टाकली.
पाऊस यायला लागलाय थोडा थोडा.
तसाच करतो पोट भरल्यावर.
एग एग सरी माझे मटके भरी, सरी आली दाखवून मटके गेले वाहून, मटके गेले वाहून,
तरी
अगं बाय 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 अगं बाय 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 बाय.
मटके गेले वाहून.
सकाळी तर एवढंच मोठं ती त्या दिवशी आणलेलं हाडूक आणून ठेवलेलं त्याने.
ती काय बी घेऊन येत या.
तर तिथं पडलाय.
पप्पाने दिलं ना.
एक टिपक यायला लागलं ती पाट पळून जाईल तिकडं उडून.
नाही, आज पावसात भिजायचं, आंघोळ नाही केली म्हणून.
आंघोळ नाही केली होय तो?
नाही.
आज शिवण्याने आंघोळ नाही केली.
आज लाईट नाही.
पावसात भिजायचं आणि दुखणं घ्यायचं आहे का नाही? कसं झालंय आबाळ बघितलं का भाऊ बहिणीनं?
खा ना.
एक.
खा पण. खा. हा, इथलं तर उडूनच गेलं वरचं आभाळ.
कुठलं?
हे काळं आभाळ उडून गेलं तिकडं.
असं ना. अयो, इजा चमकत्यात गय बाया.
कुत्रे येते सगळे.
कुरडया आणि हिन कशा करायची बाय मी सांडग कुरडया पापड्या काही नाही केलं अजून भाऊ बहिणीनं.
पापड करता येईल की.
पापड नको बाय, रोटची रोट लाटलेलं तर <laughs> मला नाही वाकून लय काम जमत.
काय होतं, चांगलं लागतात की.
हा, नको.
सारखे बाबा.
शिवण आपलं अपूर्वानी आणि पिऊने लाटलं होतं पापड एक वर्षी, भलं दांड घालं पुऱ्या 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 नाही, थोडं पाताळ होतं.
ए ग ए ग पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस
अरे
तो चपाती टाकलेली खाय ना आणि काय बाई तर्रा अयो.
आला माझा. ए ग ए ग सॉरी, माझे मडके भरी, सारी आली दाहून, मडके गेले वाहून, मडके गेले वाहून.
त्याला लाड घाला लाड. चपाती खा.
वा ग वा, मडके गेले वाहून. अयो, कंबरच कंबरच माझी दुखायला लागलेली, कमरतच चमक निघायला लागली.
ये ना. बघ माझे पेन.
काय झालंय काय? कमरतच चमक भावा बहिणीनं लय 2 दिवस झालं, लय म्हणजे ही झालं ना 2-4 दिवस जरा. अयो हो, बसू पण बसाय पण त्रास व्हायला लागला, काय सांगायचंय.
ए ग ए ग सॉरी, माझे मडके भरी, ए ग ए ग सॉरी, माझे मडके सरी आली दाहून, माझे गेले वाहून.
लय भारी वाटतं पावसात आपल्या इथं, पावसाच्या दिवसात पण लय मस्त वाटतं. हे काय आता पाऊस यायला लागलाय,
असं काय करतंय?
वारण हिन लय भारी सुटलंय.
कशी एरे एरे पावसात.
वाऱ्या कावदानाचा दिवस आहे तरी.
काय बनलंय ग ती? एक बघ की घोडा बनलाय आणि त्याच्या पुढे एक लेकरू आहे, मागं एक माग.
कुणा कुणाच्या गावाला पाऊस पडतोय भाऊ बहिणींनो कमेंट मध्ये सांगा. आमच्याकडे तर आज आहे ना वातावरण झालंय पावसाचं बरं का. आता काय होतंय माहिती आहे का, पडतंय का नाही.
आज लय मजा आहे, मज्जा मज्जा.
तर तिला लय मजा वाटायला लागली आज. मला काय म्हणते विचारलं की तिला, इकडे ये ग, काय म्हणत होती, अजिबात मम्मी कुठं जायचं नाही आम्ही जर तू जर, मी म्हणलं आता मी परत माघारी जाणार आहे. मला म्हणली बघू कशी जाते, आम्ही तिघी बहिणी हाताला हात धरून तिथं उभा राहणार आणि आमच्या बघू अशी कशी गाडी नेते तो तीच बघतो. बघितलं का कशी कशी, इकडे ये मला सांग, मामांना मावशांना सांग काय काय म्हणत होती.
ये ना इकडं, मग उड्या मार. चल. पायात खड फिड रुत्याल. हा, काय म्हणली?
मी म्हणले की तू मम्मी, तू जाऊ नको क्या, तू गे जायला लागले, आम्ही तुझ्या गाडीला आडवर राहणार, नाही तर तिथं तिथं हा ना आम्ही तिघी आहे ना एकमेकाचा हात धरणार आणि तिथं उभा राहणार.
बघा.
तू गेली जाणार तर.
बघा. आहे का? मला म्हणते आले आले, बघू की कशी जाते. आम्ही तिघी आहे ना, तुला जावंच देणार नाही. आणि जर निघाली ना तर आम्ही गाडीला आहे ना, म्हणजे या एकीमेकीच्या हाताला हात धरून तिथं उभं राहणार. ती काय तिथं ते गेट करायचं, गेटचं आहे का, आणि तिथं हाताला हात धरून उभा राहणार. बघू कशी जाते तू. अशी आहे शिवन्या. बघा मग भावा बहिणी, आम्हाला किती काल टेन्शन आलं म्हणत होते, आम्हाला लय रडा यायचं. चला भावा बहिणीनं, झालंय पावसाचं वातावरण, येतोय पाऊस आता टपक टपक.
एरे एरे पाऊस तुला देतो पैसा, पैसा झाला खोट, पैसा मोठा आला मोठा.
काय?
Mummy mummy.
हा.
ओके.
ए टोमिया, भाकरी खा भाकरी.
एग एग सरी माझे मडके भरी, सरी आली धावून, मडके गेले वाहून, मडके गेले वाहून. अ, ए, ए, पाऊस तुला देतो पैसा, पैसा झाला खोट, पाऊस आला मोठा.
हा.
घेऊन येतो.
हा.